Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
मध्यरात्री तरुणीच्या घरी जाऊन तिच्यासोबत गैरवर्तन करून विनयभंग केला, तसेच तिच्या घरच्यांना बघून घेण्याची धमकी दिली. हा प्रकार बालाजीनगर येथे 27 डिसेंबर रोजी रात्री 12:30च्या सुमारास घडला होता. घटनेनंतर फरार झालेल्या आरोपीला सहकारनगर पोलिसांनी धनकवडी येथून अटक केली आहे. त्याच्याकडून एक कोयता जप्त केला आहे. याबाबत बालाजीनगर परिसरात राहणाऱ्या 19 वर्षीय तरुणीने सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पप्प्या उर्फ आशिष श्रीकृष्ण राख असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याच्यावर IPC 354, 323, 506 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी रात्री 12:30च्या सुमारास तरुणीच्या घरी गेला आणि तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं त्यानं कृत्य केलं. तरुणीने आरडाओरड केला असता आरोपीने मारहाण केली. तर 27 डिसेंबर रोजी पीडित तरुणी कामावरून घरी जात असताना तू माझ्यासोबत रिलेशनमध्ये राहणार की नाही अशी विचारणा केली. त्यावेळी तरुणीने रिलेशनमध्ये राहण्यास नकार दिला. याचा राग आल्यानं आरोपी फिर्यादी आणि तिच्या घरच्यांना बघून घेण्याची धमकी देऊन विनयभंग केला. त्यानंतर आरोपी फरार झाला होता. सहकारनगर पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे पोलीस अधिकारी अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार अमोल पवार आणि निलेश शिवतरे यांना माहिती मिळाली. बालाजीनगर येथे मुलीच्या छेडछाडीच्या गुन्ह्यातील फरार आरोपी पप्प्या उर्फ आशिष राग बालाजीनगर येथील सार्वजनिक रोडवर थांबला असून त्याच्याकडे कोयता आहे. पथकानं बालाजीनगर येथे जाऊन छापा टाकून आरोपीला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे धारदार कोयता आढळून आला. पोलिसांनी कोयता जप्त करून आरोपीकडे सखोल चौकशी केली. चौकशी दरम्यान त्याने मुलीची छेड काढल्याची कबुली दिली आहे. आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, विनापरवाना हत्यार बाळगणं अशा प्रकारचे दोन गंभीर गुन्हे बिबवेवाडी पोलीस ठाण्यात दाखल आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त रितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नारायण शिरगावकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र माळाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संदीप देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राहुल खंडाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, निलेश शिवतारे, बजरंग पवार, सुशांत फरांदे, भुजंग इंगळे, महेश मंडलिक, नवनाथ शिंदे, विशाल वाघ, सागर कुंभार, सागर सुतकर यांच्या पथकानं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.